भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, चंद्र भगवान की जय, श्री महाराज की जय.
दत्तात्रय
मी ताहेन अपत्य माझे गुरु एकुलते, म्हणून कृपेशी एक हाते झाले की. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचर. मी कला कुसरी काहीच नेने, बोलतो वचने अति भाविका, एका जनार्दनी तुमचा दास त्याची आस पुरवावी. सेवे लागी सेवक झालो तुमच्या लागलो निज चरणा, आहो स्वामी तुकया देवा यावरी न करावा अहेरू. असो नसो भाव आलो तुझी येथाया, कृपा दृष्टी पाहे मजकडी माझ्या पंढरी राया. ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्याध्या वेद प्रतिपाद्या जय जयाजी स्वस्वैद्य आत्मरूपा, तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचर. सेवेकरता ज्ञानियाचे राजे आणि अलंकापूर निवासी माझ्या ज्ञानराजाची ज्ञानेश्वरीतील आपण वही निवडलेली आहे. कारण वहीला स्पर्श करण्यापूर्वी अल्पसा परिहार द्यायचा तो म्हणजे असा, आपल्या परिसरात जी ज्ञानगंगा वाहते त्या गंगेचा आज या ठिकाणी समुद्राला मिलन झालं. आमचे दत्तबा वैराग्य मूर्ती आणि आमच्या परिसरावर आमच्या बुलढाणा जिल्हाच नाही तर परभणी जिल्हा, दोन्ही जिल्ह्याचा संगम असणारा आणि वाशिम जिल्हा, अशा या वाटचालीच्या क्रमामध्ये आज या ठिकाणी पंढरपूरला येऊन मिळाली.
वाशिम.
पण अनेक दिंड्या का बाबा द्वादश सोडली की परततात, पण तववरी वहळा वहळ जवन पावे गंगा जळ, किंवा तववरी नदा नदीचे नाव
त्याची पूर्व पश्चिमेशी यावे.
पूर्व पश्चिमीशी यावे
घापती आघवे सागरामध्ये.
सागरा माझी, जवन घापती आघवे सागरा माझी. हो आलिया नदी नदाचे संघाट
करोनिया वाढ.
करोनिया वाड पोट समुद्र जेवी. आज माझं परम भाग्य बाबा, वास्तविक पाहता आम्ही वेडीचे लेकरं म्हणून गावात ओळखल्या जायचो. डोक्यावर परिणाम होता आमच्या आईचा. तुकड्याला महाग म्हणजे कोण दिलं तर खायचं. जमीन भरपूर ऐंशी नव्वद एकरचे धनी आमचे वडील, पण सगळी पडीत होऊन गेली. पण बाबा आले आणि कृपा दृष्टी निहाळले आपुल्या पदी किंवा संताचा हा संग नोहे भल तैसा, आणि तात्काळ ही दशा पालटली.
बैसले.
अवतारी महापुरुष असतात. आणि आज पुन्हा माझं भाग्य उदयाला आलं की कोणत्या प्रकारचं शालेय शिक्षण नाहीये, पण काहीतरी वा ऐकण्याचा वाचण्याचा छंद म्हणून रामायण ऐकावं. आणि रामायण हे कसं असतं, आमचे बाबा समोर बसलेले, सालेगावला सुरुवात केली नाही का, जाणं येणं करायचं, गाडी नव्हती हो. माझे सत्यवादाचे तप वाचा केले आणि तो हा दीप उजळला. आज आज गुरुच्या समोर एक शिष्य बसलेला आहे. नोये नोये जसं निवृत्ती दादानी सांगावं आणि माऊलीनी ज्ञानेश्वरीचं लिखाण करावं, दादानी विचारावं, ज्ञाना एवढं ज्ञान तुला, मुक्ताईनी विचारावं, सोपान काकानी विचारावं, हे ज्ञान कुठून प्राप्त झालं? अहो तो तर ज्ञानाचे सागर होते ना. मोटकी देहाकृती उमटे,
निज ज्ञानाची पहाट
हो निज ज्ञानाची पहाट फुटे, सूर्या पुढे प्रगटे, हो मार्गो जैसा किंवा प्रकाश जैसा.
सूर्या पुढे मार्ग जैसा.
त्या न्यायाने उपजता ज्ञानी हे वर्म जाणोनी आले लोटांगणी चांग देव. माऊली म्हणतात मी तान्हेने अपत्य, मी अपत्य आहे, तान आहे, माझे गुरु एकुलते, माझे एकटेच गुरु आहेत निवृत्ती दादा, म्हणून कृपेशी एका हाते झाले तिये. ही वही समोर का आली बर जिव्हाग्रेला? जसं आपण अपत्य होतो, अपत्य म्हणलं की नेने त्याला काहीही हो आजाद पक्षाची जाती नेने माऊली वाचोनी काही. माऊली म्हणून घेतात, पण माऊली नव्हते बरं तान. माऊली इतके खाली येऊन बोलतात बघा आपल्यासाठी. तसं माऊली याच्यातून सांगायचं की आतापर्यंत जी परंपरा चालत होती, एक गुरु एक शिष्य, शंकराने विष्णूला सांगावं आणि विष्णूने कुणाला सांगावं? शंकराला सांगावं. पण शिरसिंधू परिसरी शक्तीच्या कर्णकुहरी नेनो पै त्रिपुरारी सांगितले जे, जेथून उद्भवला शब्द ब्रह्मास, आदि नारायण म्हणते त्यास, तो सर्वात आदि गुरु.
शक्तीच्या कर्णपुरी नेनो पै सांगितले जे लाईन गेली.
हो. आणि मग ऐशा परी नाथ संप्रदायाची थोरी निळोबाराय म्हणतात, उकलोनी भगवद्गीता प्रगट केली ज्ञानेश्वरी, निळा म्हणे मज उपदेश पै केला आणि संप्रदाय दिला सकळ जना. तसा हा दत्तबुवापासून चालत आलेला संप्रदाय. आता तीच गादी आपले गंगाधर बाबा गुरुवर्य सांभाळतात. आणि इथून पुन्हा बाबा नथुबाबाच्या पुण्यतिथीला मी कीर्तन ऐकलं उमरदला तुमचं, पूर्णा पार करून आली. चांगल्या जमिनीवरचा जर एखादं झाड तोडल्या गेलं म्हणले, मग ते सागाचा असो, निलगिरीचा असो किंवा काटाळ बाभळीचा असो, एक जर काटलं ना तर तिथं चार दोन फोक पुन्हा निघतात. कारण भरत खंडेन नरदेह प्राप्ती हितव परम भाग्याची संपत्ती.
परम भाग्याची संपत्ती
भारत देशामध्ये जन्म मिळाला, त्याच्यापेक्षा महाराष्ट्रामध्ये की माऊलीचे उद्गार आहेत ये मराठियाचे हो ब्रह्मविदेचा किंवा माझे मराठियाचे बोल कौतुके
नगरी सुकाळू अमृताचे
हो ऐशी अक्षरे.
रसिके
आणि त्याच्यातल्या त्याच्यात दादा परभणी जिल्ह्यामध्ये की रंगनाथ गुरुजी, मोतीराम महाराज, मारुती महाराज दस्तापूरकर आणि तीच परंपरा आज अच्युत महाराज चालवतात. काय आपलं भाग्य असेल हो. म्हणून या ठिकाणी आज वर्षभर अभ्यास करावा शालेयमध्ये आणि पेपर असतो, पेपरला शिक्षक समोर उभे असतात, कॉपी करता येत नाही. तसं आज माझी स्थिती आहे. आज बाबा समोर बसलेले आहेत आणि त्यांच्या समोर बोलायचं म्हणजे इतकं सोपं नाही.
त्यांच्याच मुखातल्या मुखोगत वया आहेत ह्या. विरक्ती वाचवणी काही
ज्ञानाशी तज्ञ
ज्ञानाशी तगणेची नाही, हो ऐसे विचारो ठाई ठेविले देवे.
ठेविले
हे पहा, आता स्तुती नाही पण स्थिती आहे. भावार्थ रामायणाला ज्ञानेश्वरीची जोड असावा लागती आणि मूर्तिमंत ज्ञानेश्वरी माझ्या समोर बसली. भावार्थ रामायण तर तुम्ही ऐकताच, पण रामायणाचार्य पुष्कळ होऊन गेले, होतालही होतेही, पण ज्या व्यक्तीनं भावार्थ रामायण लिहिलं त्याच व्यक्तीनं ज्ञानेश्वरीही लिहिली. मी बाबाकडूनच ऐकलं. तुम्ही म्हणसाल असं कसं बोलता, ज्ञानेश्वरीचे लेखक तर शक्य बाराशे बारोत्तरे, तै टीका केली ज्ञानेश्वरी सच्चिदानंद बाबा आधारे लेखक झाला. हो, हेही बरोबर आहे. माऊलींनी सांगावी आणि सच्चिदानंद बाबांनी लेखन करावं, पण हे झाल्याच्या नंतर लोपले ज्ञान जगी.
हित नाही
हो, त्यावेळेस ज्ञानोबाराय त्यावेळेस नाथराय म्हणाले, ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा. हो, आणि माऊलीनं ज्ञानेश्वरीचा ग्रंथ नाथबाबाच्या हातात दिला आणि ती ज्ञानेश्वरी ग्रंथ पूर्वीचा अतिशुद्ध पाठांतरी हो तो शोधून या विविध प्रतिसिद्ध हो सिद्ध ज्ञानेश्वरी.
शुद्ध बद्ध सिद्ध ज्ञानेश्वरी.
कोण नाही लेखक आता? नाथबाबा आहेत. कारण छप्पन भाषाचा केलाशे गौरव उभारिली नाव भवार नवी. त्याच्यामध्ये छप्पन भाषा होत्या आणि साचचे बोलाचे नोहे शास्त्र,
संसार जिंते शस्त्र.
संसार जनन ते शस्त्र, आत्मा अवतरिते मंत्र अक्षरे, आत्म्यालाही अवतीर्ण करण्याचे मंत्र अक्षरे ज्ञानेश्वरी मध्ये होते. पण ते नाथ बाबांनी त्याचं काय केलं? हो,
ज्ञानोबराय महाविष्णू, नाथही महाविष्णू.
एक ग्रंथ निर्मिती करण्यासाठी तीन वेळा अवतार धरावा लागला. जेने गीता उपदेशिली तीही विटेवरी माऊली.
विटेवरी माऊली
गीता अर्जुनाला सांगितली, तीच गीता प्राकृत करण्याकरता ए संस्कृताची गहने नाही का, का श्रेयेचे रावळे उघडीत जगाचे अंध फेडीत, त्या न्यायाने प्रदक्षिणे.
सोडून या सद्य विभूती
तस महाविष्णूचा अवतार सखा माझा हो, आणि भांदासाचे कुळी महाविष्णूचा अवतार.
ज्ञानेश्वर महाविष्णूचा.
मग ज्ञानेश्वरी आणि भावार्थ रामायण हे दोन्ही ग्रंथ जुळते मुळते आहेत, पण आमच्या सूचकाला नसतील जमत. खरंच आपण, माझी विनंती आहे दर्शकांना, या माध्यमातून हा संदेश देतो, ज्याला ज्याला रामायण शिकायचं असेल त्यांनी त्यांनी बाबाच्या सान्निध्यात या, कारण प्रत्येक ज्ञानेश्वरीच्या वहीला आणि भावार्थ रामायणाची वही जुळल्या जाते. पण याच्यासाठी काय लागतं मायबाप? वच्छ धालियावरी जेवी धेनून वचेची दुरी, अनन्य प्रीतीची परी ऐशी आहे. याला अनन्य प्रेम म्हणतात. सद्गुरूला गुरुला अनन्य भावानी शरण जावं लागतं. मग गुरुमुखी उदत दिशे ते हृदय स्वयंभची असे. गुरुच्या मुखातून जे येणार आहे ते आपल्या हृदयामध्येच आहे. बल्बमध्ये प्रकाश आहे, पण तो बल्ब जोपर्यंत त्या पिनासोबत कनेक्ट होत नाही तोपर्यंत त्याचा प्रकाश पडत नाही. तसं आपल्या ज्ञान प्राप्त होतं मायबाप, पण गुरुकडे जावं लागतं. असो, आपला वेळही संपला. हिरव्या चारी भांबावे पशु, प्रवचन किती वेळेचं असतं. आणि माझं काय भाग्य दादा, तुका म्हणे दान आणि सेवा घेतल्या वाचून. आता जेवणाची वेळ आहे आणि मी आजच इथं आलो. आल्याबरोबर बाबाचंही दर्शन झालं आणि सेवाही मिळाली. तिळ तिळ पुण्य, हे माझं तर पुण्य नाही बरं, पण माझ्या आजोबाचं वडिलाचं वडील उपर्जित काहीतरी पुण्य असल. आमच्या आजोबांनी वारी केली, आमच्या वडिलांनी वारी केली आणि आज पांडुरंग परमात्मा दत्त बाबा आम्हालाही वारीसाठी प्रेरित करतात. आमचे मोठे भाऊ आलेले आहेत. आमचं सगळं कुटुंबच वारीला आलं दादा, याचा मला अभिमान वाटतो. मुलंही आलेत, कारण ही गुज परमात्मानं सांगितली, आषाढी कार्तिकी हो, आणि सांगित तसे गुज पांडुरंग. पांडुरंग परमात्माच्या चरणी तुम्हा श्रोते सज्जन मायबापाच्या चरणी हीच विनंती करू की ही अशीच वारी तेवत चालू. आणि जे अन्न सत्र चालू आहे ना, येथे एक शीत दिधल्या अन्न होय कोटी कुळाचे उद्धरण, बाबांनी कथेतही सांगतात. आणि काही राजस तामस सात्विक अन्न दान देण्यासाठी ठिकाण आहेत बाबा, तसं हे पवित्र ठिकाण आपल्याला प्राप्त झालं. पुढील वर्षी आपल्याला निवारा मिळेल. कमिटीला आपण विनंती करून आपल्या या अर्थ हाकेला या रामबागेच्या कमिटीची हात कानावर घेतील आणि आपल्याला निवारा देतीलच, अशी विनंती आपण पांडुरंग रुक्मिणीश परमात्माच्या चरणी करूया आणि थांबू. कारण हा माझा अधिकार नाही बाबा, कारण बाबाच्या समोर बोलायचं मला घाम फुटलाय हो. आता ते बोलतील.
काय नाव आहे बाबाचं?
आत्मारामजी आत्मारामजी बाबा
आत्मारामजी बाबा खेर्डीकर यांचं प्रवचन जाहीर झालं होतं, ताट वाढूनही ठेवलं होतं, पण ते अवसरे पाहुणे नाही का ब्रह्मरसाचे पारणे.
खेर्डीकर. पाऊस पाऊस
पण दादा झालं काय आता? अमृताचा निर्झरू प्रसवे जयाचा जठरू तया सुद्धा तृषेचा अडझरू. हो, अमृताचा एकदा गप्पा जर चालू झाला ना अंतकरणामध्ये आणि एकूणच आलेले धन्याचा हा माल मित हमाल भारवाही.
बारवाई
हा त्या फॅक्टरीतला माल आहे, ज्ञानोबारायच्या फॅक्टरीतला माल आहे, नाथबाबाच्या फॅक्टरीतला माल आहे. आम्ही लोक हमाल आहेत. हो हो असो, न्यूनते पुरते अधिक ते सरते करून घ्यावे तुमते इनवी तसे. पुन्हा एकदा आपल्या दिंडेवाट चालमध्ये असलेल्या भक्तांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि फुल का होईना पण फुलाची थोडीशी कळी नाही का माझ्याकडून सेवा घडली, हेही माझं परमभाग्य. आणि बाबांनी आज्ञा केली, अध्यक्षांनी आज्ञा केली की महाराज आले तर दो थोडीशी सेवा आणि सेवके करावे, सांगितलेले काम येथे उत्पन्न कामाने न्यूनते पुरते अधिक ते सरते करून घ्यावे तुमते इनवी तसे. ना तरी बालक बोबडा बोली का विचुका वाकुडा पाऊली ते चूज करुणी माऊली रिझे जेवी तैसा मी तुम्हा प्रती जरी बालमती करीतसे चावटे प्रेमाचे जाते प्रेमच्यासे किंवा तानियाचे निलागता झटे तेने अधिकची. हो, याच्या पलीकडे सांगायचं स्तनी किर गुड दूध परिते स्तनाशी नोहे की गोड शेवी तयाची कोड.
गोड.
स्तनामध्ये दूध असतं पण ते त्याला गोड नसतं. असो म्हणून सेवा रामप्रभूच्या चरणी समर्पित करून तुम्हा श्रोते सज्जन मायबापाच्या चरणी समर्पित करून माझ्या वाणीला मी पूर्ण विराम देतो. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
पंढरीनाथ भगवान की जय.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
महाराज आता
उर्वारुकमिव देवे येणे वागेन दोषाये दोषो निमज घ्यावे पसाये दाने जे कळाची व्यंकटी सांडो.
येणे वागेंद्र